रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला साध्य प्राप्तीचे साधन या विषयावर विवेचन ऐकवणार आहे. साध्य आणि साधन याचा जर मेळ असेल तरच साध्य प्राप्त होतं, नाहीतर होत नाही. म्हणून ही त्रिपुटी लक्षात ठेवली पाहिजे साधकाने की साधक, साधन आणि साध्य. आपल्याला कोणतं साध्य प्राप्त करायचं आहे हे एकदा पक्कं ठरवलं पाहिजे. जे साध्य आपल्याला प्राप्त करायचं आहे ते साध्य आपणाला आवडतंय का, ते आपणाला शक्य आहे का, योग्य आहे का, आवश्यक आहे का, ही त्रिसूत्री त्यावर पाहिली पाहिजे. आणि मग ते एकदा का साध्य आपल्याला प्राप्त करायचं ठरलं की ते साध्य मिळण्यासाठी त्या साधकाने कोणती साधनं वापरावी हे ठरवलं पाहिजे. कारण ते साधनं आणि ते साध्य या दोनचा मेळ असला पाहिजे तरच साध्य प्राप्त होतं, नाहीतर होत नाही. तेव्हा साधक वेगवेगळे असतात, साध्य वेगवेगळे असतात आणि साध्य वेगळे असल्यामुळे साधनं पण वेगवेगळे असतात. आणि साधकाची रुची जी आहे, रुची वैचित्र्यात साधन वैचित्र्यम, त्याची आवड पण वेगवेगळी असते. आणि म्हणून नवविधा भक्ती का झाली नऊ प्रकारची, तर त्या प्रत्येकाची रुची वेगवेगळी आहे आणि म्हणून साधनं वेगवेगळी झाली. साध्य तर सगळ्यांना देवाचीच प्राप्ती पाहिजे. साध्य एक असलं तरी साधन वैचित्र्य आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, अशी नवविधा भक्ती झाली. तर जर तुम्हाला भगवत प्राप्ती पाहिजे असेल तर त्याचे नवरस्ते सांगितलेले आहेत. नऊ रस्ते सांगण्याचं कारण एकच आहे की तुमच्या रुचीमध्ये म्हणजे आवडीमध्ये वेगवेगळा फरक आहे. तेव्हा ह्या सगळ्या साधनाच्या साधनं करत असताना जर का तो भाविक असेल तर भाविकांनी मग कोणती साधनं वापरायची आणि त्याने काय प्राप्त करायचं आहे हे ठरलं पाहिजे. तर असं सांगितलेलं आहे. काळ सारावा चिंतने, त्याचा जर वेळ जो आहे ना, वेळ सुद्धा एक साधन आहे. आपल्या साध्य प्राप्तीसाठी वेळ द्यावा लागतो आणि तो वेळ दिला तरच साध्याच्याकडे आपली वाटचाल होऊ शकते. तर त्या साधकाने आपला वेळ त्याच्यामध्ये घालायला पाहिजे. म्हणजे तो समजा भाविक आहे, जर भाविक असेल आणि त्याला भगवत प्राप्ती हवी असेल तर मग त्याने आपला वेळ त्या साधनेमध्ये घालावा. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, काळ सारावा चिंतने. चिंतनामध्ये काळ घालावा आणि हे प्रदक्षिणा तुळशीच्या करणं, स्नानसंध्या करणं याच्यामध्ये काळ तो घातला पाहिजे. तेव्हा या सगळ्या गोष्टी करत असताना साधन, समजा संगीताची त्याला आवड आहे तर संगीतातून त्याला भगवत प्राप्ती आनंद पाहिजे असेल तर ते जे साधन आहे त्या साधनामध्ये सुद्धा खूप आनंद असतो. म्हणजे मृदंग वादन असेल किंवा संगीत गायन असेल तर ते लावून मृदंग श्रुते टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. ब्रह्मरसाचं सेवन भजनामधून सुद्धा करता येतं, कीर्तनामधून सुद्धा उपभोगता येतं. तेव्हा हे साधनं तसे तसे वापरले पाहिजे. नाहीतर मग काय की परमार्थ करायचा परमार्थ करायचा असं म्हणून काही भाविक आपली साधना वेळ घालवतात. कसा वेळ घालवतात तर ते चातुर्मासातले उदाहरणं मला अजून आठवतात. चार वर्ष जेव्हा मी चातुर्मासाला चातुर्मास चार चार महिने पंढरपूरला काढले तेव्हा सकाळी आठ वाजता हरिभक्तीपरायण वैकुंठवासी शंकर महाराज कंधारकर यांच्याकडे उपनिषद भाष्य असायचे सकाळी आठ वाजता. आणि मग सकाळी दिनचर्या आमची सुरू होती, ते सगळ्यांची सुरू व्हायची. पण काही लोक चला चातुर्मास काढायचा आहे, मग त्यातल्या काही भगिनी असतात म्हणजे म्हाताऱ्या आणि वृद्ध म्हातारे काही वर्षानुवर्षे चातुर्मास काढणारे, मग ते उपनिषद ऐकायला यायच्या भगिनीसुद्धा. आणि ते भाष्य उपनिषद भाष्य पाठ सुटला की मग ते एकमेकाला बोलत राहता, आपल्याला दोंडा महाराजांच्या पोथीला जायचं आहे आणि त्या ह्याचं ते ते झाले की ते ते झाले की ते. आता त्या म्हाताऱ्या आणि ते भाषा बोलायचे एकमेकाला, मी सगळ्या दुंड्या महाराजाची पोथी ऐकते, हे ऐकते, ते ऐकते, सकाळपासून संध्याकाळी संध्याकाळपर्यंत ऐकतात. आणि किती बारा बारा पंधरा पंधरा वर्ष चातुर्मास्याला येणाऱ्या त्या भगिनी होत्या. म्हणजे काय, सगळ्यांच्या आम्ही पोथ्या ऐकतो, स्नान संध्या करतो, प्रदक्षिणा करतो, या सगळ्या गोष्टी मस्त काळ घालवतात. पण त्यांना उपनिषद कळतात का? काय उपनिषद आहेत ते माहिती नाही, कशा काय काय नाही. चार वाजता पुन्हा भागवता भागवत कथा ऐकायला हजर, तिथं वाती वळायच्या आणि कथा चालू, तो कथा सांगणारा कथा सांगत असतो. ऐकायला पोथी, वळायला वाती आणि कळायला माती, अशा प्रकारचं. पण दिवसभर त्या आनंदामध्ये आणि आम्ही काहीतरी करतो, ही जी कर्तव्य भावना आहे, आनंदाची सात्विक भावना, ती त्यांची टिकून असते. आणि म्हणून काळ सारावा चिंतने असं म्हटलेलं आहे. आता आमचा काळ कसा, तो सकाळी उठलं स्नान, चारलाच चंद्रभागेकडे स्नानाला जायचं, येताना लगेच Sanskrit चा पाठ असेल, मग मठामध्ये आलं की मदन महाराज बिहाणी, मग तिथं विष्णू सहस्रनाम संथा असेल, गीतेची संथा, त्याच्यानंतर गीतेचा अन्वयार्थ, त्याच्यानंतर विचारसागर, त्याच्यानंतर वृत्तीप्रभाकर, त्याच्यानंतर अकरा वाजता खाडे शामभाऊ खाडे हे आमचा पाठ घ्यायचे स संगीताचा, मग तो संगीताचा पाठ, म्हणजे असं सारखं. नंतर माधुकरी, नंतर पण दुपारून पुन्हा एकनाथ महाराज देगलूरकराकडे सर्वदर्शन संग्रहाचा पाठ, असे सतत दिवसभर त्या तत्वचिंतनामध्ये आणि शास्त्र अभ्यासनामध्ये अध्ययनामध्ये असा तो साधक घालवीत असतो. कारण प्रत्येक भक्त वेगवेगळा असतो. चतुर्विधा भजन्ते माम ये जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थे ज्ञानेच भरतर्षभ, असे चार प्रकारचे भक्त असतात आणि ते आपली भक्ती आपापल्या पद्धतीने करत असतात, असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा साधन आणि साध्य यांचा मेळ, कार्यकारण भाव असला पाहिजे, हा आजचा आपला विषय आहे. जर तसा नसेल तर तुम्हाला साध्य प्राप्त होणार नाही. साधनामध्ये आनंद होईल, मृदंग वाजला भजन केलं म्हणजे आनंद होईल, तो संगीताचा आणि तो नाद ब्रह्माचा आनंद होईल, पण देव भेटला का, अमुक झालं का, ह्या गोष्टी नाही. साध्य प्राप्तीच्या अगोदर साधनात देखील आनंद असतो. तेव्हा एक प्राध्यापक टी व्हीवर म्हणजे चॅनलवर जे लोकसेवा आणि राज्यसेवेचा अभ्यास करणारे मुलं असतात ना, त्यांना मार्गदर्शन करत होते. तर त्यांचं मार्गदर्शन मी पण ऐकत होतो. एक कुलगुरू, त्यांचं नाव वगैरे सांगितलं गेलं अगोदर, आणि मग ते त्याचं विवेचन करत असताना त्यांनी सांगितलं की अभ्यास यश कसं मिळेल, यशाची गुरुकिल्ली कशी असते. आणि मग ते सांगत असताना त्यांनी उदाहरण दिलं, प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, हे उदाहरण त्यांनी दिलं.
आता प्रयत्न हा महत्त्वाचा भाग आहे आणि प्रयत्न करून वाळूचं कण रगडले प्रयत्न करून करून तर तेलसुद्धा वाळूतून निघतं, असा त्याचा अर्थ होतो. पण हे उदाहरण देणं किंवा हे उदाहरण अशा टॉपच्या विद्यार्थ्याला सांगणं आणि एका कुलगुरूने सांगणं कितपत बरोबर आहे, योग्य आहे का, ते तात्विक आहे का, तार्किक आहे का? तर नाही ना. कारण प्रयत्न करून वाळूचं कण रगडीत बसला जरी दोन चार दहा किलो वाळू घेतली आणि रगडीत बसला आठ दिवस, तेल निघणार आहे का? कारण अभावातून भावाची प्राप्ती कधीच होत नाही. वाळूमध्ये तेलाचा अत्यंत अभाव आहे, अत्यंत अभावातून भावाची प्राप्ती कधी होत नाही, हा सिद्धांत आहे. तेव्हा कारण आणि कार्य हा तिळात तैलम जायते किंवा निर्मजे, तर तिळातून तेल निघतं. प्रयत्न केल्यावर प तीळ जर रगडले त्यातून तेल निघेल, कारण त्यात तेल आहे, असावं लागतं तर ते निघतं, असा शास्त्राचा शास्त्रार्थ आहे. आणि म्हणून साधकाने साधनं आणि साध्य याच्यामध्ये मेळ असला पाहिजे, त्याचेच उदाहरणं पाहिले पाहिजे आणि तसे साधनं वापरले पाहिजे, तरच साध्य आपल्याला मिळवता येईल आणि तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर करा आणि आनंदी रहा. रामकृष्ण हरे.